आणि असं वाटतं की आता मला उशीर होणार, पण जेव्हा शाळेत येते तेव्हा मी जाणे. म्हणजे मनात जर असेल तर आपल्याला काही सोय होती. मग कोणी शिक्षक बांधव भेटत असतील किंवा पालक वर्ग सुद्धा मला इथपर्यंत घेऊन आले असतील, माझे नातेवाईक इकडे जाणारे असतील, ते सुद्धा मला इथपर्यंत आणून पोच, कोणत्याही शाळेत असले तिथं पोहोचवण्याचं ते काम करत होते. मला जी तुम्ही साथ दिलेली आहे विद्यार्थ्यांनी, त्यांची मी अतिशय ऋणी आहे. आणि माझे सहकारी शिक्षक बंधू भगिनी आणि माझे मुख्याध्यापक आणि पालक वर्ग यांच्याशी कधी जर माझं काय माझ्याकडून काय चुकून काय शब्द वगैरे गेला असेल तर ते मला त्यांनी पूर्णपणे माफ करावं अशी मी विनंती करते. कारण मला बोलण्यासाठी वेळ थोडाच ठेवलेला आहे, कारण मला आता स्क्वॉडमध्ये जायचं आहे, अकराला तिथं पोहोचायचं आहे. त्यामुळे मी थोडं माझं भाषण आटोपतं घेते. माझा खूप छान सगळ्यात मोठा निरोप समारंभाचा कार्यक्रम तुम्ही इथं शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य यांच्या उपस्थितीत केला, हेच खरं माझं खूप मोठं भाग्य आहे असं मी बोलून मी तुम्हाला सातवीच्या विद्यार्थ्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देते. आणि खरंच तुम्ही अठरा वर्ष हे तर दरवेळेस सांगतोच आम्ही, अठरा वर्ष झाल्याशिवाय लग्न करायचं नाही. आणि पालक लग्न कधी करतात? जेव्हा तुम्ही अभ्यास करत नाही, अभ्यासाकडे तुमचं दुर्लक्ष असतं आणि दुसऱ्या गोष्टींकडे लक्ष असतं, तेव्हा त्यांची ते त्यांची जबाबदारी ते पार पाडत असतात. पण तिथं आपण पुढं जायचं का आपण आपलं लग्न करून घ्यायचं हे तुम्हीच ठरवायचंय. कारण प्रत्येक बघा, मी जेव्हा पहिलीला एकोणीसशे ब्याण्णवला लागले ब्याण्णवला लागलेले होते सर्व्हिसला, पहिल्याच वर्षीचा पहिलीचा विद्यार्थी, फक्त त्याला मी तिसरीपर्यंत शिकवलेलं होतं. पण जेव्हा तो पी एस आय झाला तेव्हा पहिल्यांदा पेढे घेऊन मोहोळला आला. बघा, पहि तिसरीचा विद्यार्थी पी एस आय होण्यापर्यंत त्याचे किती वर्ष गेले, पण तरी सुद्धा तो मला मोहोळमध्ये येऊन त्यानं पहिल्यांदा मॅडम तुम्हाला पेढे द्यायचे म्हणून तो पेढे घेऊन आला. तसंच सय्यद ओरवडे, नजीक पिंपळे, लोक बाबा ह्या सगळ्याच विद्यार्थ्यांना मी तेच सांगितलंय. आणि आणखीनही सगळेच विद्यार्थी माझ्या संपर्कात आहेत. काल परवाच रत्नागिरीला एका सातारा जिल्ह्यामध्ये एका विद्यार्थीची रामाजी वाघमोडे म्हणून झाली, त्यानं तिथून फोन केला, मॅडम मी आल्यानंतर भेटतो, त्याचीही झाली. असे फोन ह्या पण गावातून यावे आणि पुढच्या चांगल्या शुभ चांगल्या बातम्या तुम्ही आम्हाला पोच केल्या पाहिजे. आम्ही कुठं मोहोळ सोडून जाणार नाही, मोहोळमध्ये स्थायिक झालेलं आहे. शाळा जरी बदलली तरी तुमचे आमचे संबंध हे कायम राहणार आहेत. माझ्या भगिनी झहिराच्या मम्मी त्यांनी म्हणजे सगळे देणगी देणारे सगळेजण लक्षात राहतात, त्यांचं नाव घेतलं जातं. परंतु जेव्हा आमचं गॅदरिंग होतं, मुलींची परिस्थिती नाही, मुलींना तर घागरा ड्रेस सगळ्यांसाठीही करायचे, तर त्या ताईंनी अगदी कमी दोनशे रुपये शिलाई घेऊन मुलींना वर्कच्या साड्याचे जसे काही रेडीमेड ड्रेस आणले असे ड्रेस त्यांनी शिवून दिले. दोनशे रुपये शिलाई तर सध्या ब्लाऊजला घेतली जाते, पण त्या नाही मॅडम. आणि कुणी नाही दिले तर म्हणू नका मॅडम, दिले तर दिले, नाही तर जाऊ द्या देतील. म्हणजे कसलीही अपेक्षा न करता त्यांनी ते म्हणजे असे आपल्याला सगळ्यांचं सहकार्य लाभत असतं. जर आपण त्यांच्या पुढे विषय मांडला किंवा आपण जर तसं काम केलं तर आपल्याला त्याच प्रमाणात आपल्या कामाची पावती मिळत असते. फक्त आपण आपलं कोणतंही काम प्रामाणिकपणे केलं की त्याचा नक्कीच फळ मिळतं, हे अनुभवलं आहे. आणि सगळेच आमच्या शाळेतले, माझ्या ह्या आता माझी जरी शाळा माझी झालेली असली तरी आम्ही कायमचे आजीच राहणार आहेत. अशा सगळे सहकारी माझे खूप छान हिरिरीनं प्रयत्न करतात, काम करतात आणि म्हणूनच इथं एवढा पट टिकून आहे आणि असाच टिकून पुढे राहावा अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि सर्वांनी जो माझा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद.